राजा, हे आहे ना गाडी आपली?
नाही राणी, हे गेल्यावर दुसरी गाडी येते की नाही, ते आहे आपली. चल ना, आपण इथं बसू ना कुठं.
चल ना राजा, आपण एका ठिकाणी बसू ना.
घाई घाई मी उपाशीच निघालो राणी, मला खूप भूक लागली.
राजा, मी डबा आणला ना घरून, तो जेवण कर ना मग तू. चल आपण एका ठिकाणी सामान ठेवून देऊ आणि दोघे जण जेवण करायला बसू.
चल बरं राणी, मला बॅगले भारी होऊन राहिली आहे आणि छत्री भेटून देतो.
छत्रीच खाली उघडली काय माहीत. आता काय होते तुला पाहत नाही कोणी, कोणी नाही ओळखत आहे तसा. आता इथं रिलॅक्स राह बरं राजा तू.
हा चल.
ती छत्री गुंडाळ पहिले, लोक हसतील तुले. पाऊस नाही येऊन राहिला, काही नाही येऊन राहिला, आणि छत्री घेतली डोक्यावर तू.
चुप बस, कोणी दिसलं नाही पाहिजे म्हणून मी छत्री घेतली. चुप राह आणि चल आता कुठं जातो म्हटलं, हे सामानानंच बेदम होते.
चल ना माय बाई, सगळ्या जणी वाट पाहत असतील ना, गाडी बी आली असेल. चल, मी तर म्हणतो त्या निघून गेले असतील. मी आता डायरेक्ट जातो स्टेशनवर. या माणसाच्या मला उशीर झाला ना. कधी बी पाहिजे तर चिंट्याचे बाबा मला कुठे जायचं असलं आणि मी खुशीत असली की त्याले मायाच्या अडथळा आणणं ते तर कामच आहे. अरे शांताबाई कोण धावत धावत चालली? जवळ बन काय केले वाटते. शांताबाई, शांताबाई, शांताबाई. झाबरू, आता नाही बोलत मी त्यासोबत, मी लय घाईन द्या. शांताबाई, जवळ बन भांडण केलं काय? नाही नाही, काहीच नाही केलं. आम्ही बाया बाया फिरायला चाललो लोणावळ्याले. पाय शांताबाई धावत धावत गेली. म्या म्हटलं काय झालं, काय भांडणच झाले काय कोणाचे? जाऊ दे, शांताबाई उशीर झाला असेल, बिचारी घरी कामं करता करता किती कस करत बशीन.
राणी मस्त डबा आणला तू, वा मस्त सुगंध येऊन राहिला भाजीचा. राणी आता डबा खाऊन घेऊ आपण आणि मग काय करू, ऑर्डर करू ट्रेनमध्ये, नाही तर मग एखाद्या हॉटेलमध्ये जेवण करू.
राजा, ती काही काळजी नको करू. आता आपल्याला सोबत राहणं, सोबत जेवणं, सोबत झोपणं, सगळं आपल्या सोबत सोबत राहीन आता. तू काही काळजी नको करू आता. बाय बाय, हे तर राजा राणी मस्त नवरा बायकोसारखं जेवण करू राहिले. बाय बाय, आता राजा होय राणी होय, तिले मी दिसली नाही. थांब, शांताबाईला सांगतो. राजा कर ना जेवण. बाय बाय, शांताबाईला फोन करतो. अरे बापरे, सविता, सविता, शांताबाई थांब. सविता, किती टाइम आहे व? तुम्ही वाट पाहिली सगळे जणी ना, किती धावत पळत धावत पळत आली मी चिंट्याच्या बापाला चाट देऊन. सविता, आपली गाडी आली काय? शांताबाई, अर्धा घंटा टाइम आहे अजून, दम खाय जरा. आणि शांताबाई, मी काय सांगतो तुला, ऐक ना पहिले तू. काय झालं सविता, सांग लवकर, माझ्या जीव नाही घेऊन राहिला. काय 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 झालं, काय झालं? शांताबाई, तुला खोट वाटीन, राजा राणी मस्त नवरा बायको सारखे मस्त बसले, मस्त डबा काढला, मस्त जेवण करून राहिली. शांताबाई, कुठे चालले ते दोघ जण?
शांताबाई, तू शुकर मान मग जवळ तरी मी बरं केलं हा. आम्ही सकाळी सकाळ जण इकडे नाही आलो प्लॅटफॉर्मवर इकडचे. मी एकटीच आली पायासाठी. म्हटलं गाडी इकून लागते तिकून लागते, या प्लॅटफॉर्मवर की त्या प्लॅटफॉर्मवर, म्हणून शांताबाई इकून आली मी. मला दिसले ते, पण तेली नाही दिसली शांताबाई मी. शांताबाई कुठे चालले ते सांग ना. आणि दोघं जण सोबत सोबत आणि बॅगा भरेल दोघांच्या बी आणि मस्त जेवण करून राहिली ना. सविता, तुला सांगू, त्याच्यासाठी प्लॅन केला नाही हा सगळा, नाही तर मला काही शौक नाही आहे कामधंदे सोडून लोणावळ्याला जायचा. मी एकटी चालली होती, पण एकटी म्हटलं कुठे बघू पाय, मला जमलंच का एकटीला पाहि ना. तुला खोटं नाही सांगा सविता, मी फक्त त्याला पकडायसाठीच मी प्लॅन केला एवढा मोठा. शांताबाई, राजानं अजून ना राणीचा नान धरलास पाय, दोन दोन लेकरं बायको असल्यावर. नाही शांताबाई, हे काही बरं नाही असं, त्याला चांगला धडा शिकव तू. सविता, धडा शिकव त्याले, हे ते बरोबर आहे, पण आपण त्याला घरात घरात किती काही ठेवशील आणि चोरून लपून तो बाहेर गेलास आणि त्या बहाण्याने तिला भेटायलाच गेला, सांग काय करशील तू? मी तर थकली त्याले अटपू अटपू, सांग किती अटकतं त्याले. त्याच्यासाठी बायको खस्सर पाहिजे. शांताबाई, मग तिला सविताले करणं तू अशानं तर तिचा संसार खराब होऊन जाईल. राणी संग लग्न करून घेईन तो आणि म्हणे निले पाय म्हणे तू लेकरं तू अटक, मला काही घेणं देणं नाही आहे. जमानाच तसा आहे शांताबाई, कशी करून राहिली तू? एवढं दुसऱ्याचा प्रश्न सॉल्व्ह करतो आणि स्वतःच्या घरामध्ये सगळं अंधार किट. सविता चल चल, कुठे आहेत ते तर आताच त्याला रोखतो मी. चल चल, आपण दिसल्यावर नाही. सविता, एक काम कर तू, तू त्याच्या डायरेक्ट पुढे जाय, मी लपतो मागं. सविता जाऊ दे माझ्यासाठी, आता हा प्लॅन आपण कॅन्सल करून टाकू सविता. आणि काही दिवसानं आपल्या वावरातले कामधंदे सरले, काही दिवसानं आपण जाऊ लोणावळ्याले. नाही तर आता पाण्या पावसाने काही कामाचं नसते, पाणी कधी लोकांचे जीव चालले. नाईला जाणं सविता, मी त्या दिवशी राग रागा तिकीट काढून घेतले तुमचे सगळेचे, बरं झालं जनरलचेच काढले. चल शांताबाई, तू एक संसार वाचून राहिला ना, चल तू. किती हरामखोरीपणा. ऑफिसमध्ये म्हटलं तर सुट्टीवर दोघं जण आणि मला म्हणते आम्ही म्हणते मिटिंगला चाललो. पाय चाटा किती मारते सविता. राणीच्या घरी गेलती ना मी, राणी बी म्हणते काकू मी आता टेन्शन नका घेऊ तुम्ही. पण सविता हा तर माणूस होय, हे राणी येऊ शकते का असं? तू काय कर सविता, हे सगळं अटपलं की चल माझ्यासमोर राणीच्या घरी, तिच्या आईला आपण दोन गोष्टी शिकवू आणि डायरेक्ट म्हणू, नाही तर मिटिंग घेतो आम्ही. तुझी पोरगी माझ्या पोराच्या मागं लागली, नोकरी फोकरी गेली गड्ड्यांदी, काही घेणं देणं नाही मला नोकरीचं. शांताबाई चल ना, मी तर कधी बी त्यासोबत आहे, पण बाप रे बाप मैसून पाहिजे तू आता कॅन्सल कर राहिली ना तू शांताबाई. नाही तर मला तर वाटते मैसून पुष्पा गईन तर पुष्पा हे दोन चार जणीला धाडून दे, नाही तर. चल पाहू आपण, हे दोघं चालले जातील ना, चल लवकर. अहो माय बाई, पाय देवानं जास्त कष्ट मला घेऊ बी दिले नाहीत, अतिच दाखवून दिलं सगळं.
राणी, झाला आता नाही धोकत, आता बांधून ठेव सगळं.
ठीक आहे राजा, जमलं ना? पोट भरलं ना आता?
हा राणी, एकदम मस्त वाटून राहिलं. आणि चल आता, आता गाडी आपली येतेच 15-20 मिनिटात.
हा झालं, मग एवढं बांधलं, एक बिसलरी घेजो, आपल्याला टेन्शन नाही मग. राजा राणी, झालं का मस्त डबा गिबा खाणं?
अरे बापरे, सविता काकू तुम्ही कशा काय इथं?
राजा राणी, पहिले तुम्ही सांगा, झालं का तुमचे जेवण खाणं? आणि कुठचा काढला टूर? हा राणी, काही नाही सविता काकू, आमची मीटिंग ठरली होती, आमची 10 जणांचा टूर होता आमचा ऑफिसमधून, पण आता ना आमची गाडी कॅन्सल झाली म्हणतात. बाकीचे 8 जण गेले, आम्ही दोघं जण राहिलो. आता आम्ही पण चाललो घरी, म्हणून सोबत डबा आणला ना, मग तो डबा खाऊन घेऊ पहिले. घरी गेल्यानंतर की तो डबा खाऊ नाही वाटत काकू, म्हणून राजाला म्हटलं खाय माझ्या घरचा डबा. आता घरी चाललो काकू, ऑफिसमधून चाललो होतो आम्ही. तुम्ही कुठे चालले? गाडी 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 कॅन्सल नाही झाली काही? लोणावळा चालली ना तुम्ही? गाडी तर टाईमवर आहे बरोबर.
नाही काकू, आम्ही जे गाडीने चाललो होतो ना ते गाडी कॅन्सल झाली. ते ऑफिसच्या लोकांनाच करवलं होतं रिझर्वेशन.
राजा राणी, काय होय? काही नाही शांता काकू, पाहि ना आमची वेळेवरच मीटिंग कॅन्सल झाली आणि ट्रेनही कॅन्सल झाली.
अरे बापरे, आया आईला कसं माहित?
पण शांताबाई, आपली जे ट्रेन होती ना तीच होती राजा राणीची ट्रेन, मला 100% माहीत आहे. नाही नाही काकू, आमचं तर फर्स्ट क्लास एसीचं होतं, तुमचं जनरलचं आहे. आमची ट्रेन वेगळी आहे, तुमची ट्रेन वेगळी आहे सविता काकू. राणी, पण तुम्ही दोघं जण कोण थांबले मग? बाकीचे लोक कोण चालले गेले आणि तुम्ही कोण नाही चालले गेले? सविता काकू, राजा म्हणे भूक लागली, मग मी माझा डबा आणला, डबा खाऊन घे म्हटलं, मग आपण घरी चाललो जाऊ. आता मी निघणारच होतो, तुम्ही दिसले. राजा, कोणती कोण तोंड लपून आला तू? दाखव ना तुझे तोंड, गोरा आहे की पांडा आहे की कावा आहे तर.
नाही नाही, आईला प्या नाही लागणार. आई, म्हणजे तुला काय वाटू राहिलं? सविता काकू, तुम्हाला काय वाटू राहिलं? आम्ही दोघं जण फिरायला चाललो लोणावळ्या घुमायले.
काय माहीत बापा राजा, मला तर तसंच वाटून राहिलं, पण आता तुले तुले माहीत. राजा राणी, तुम्ही ऑफिसमध्ये काम करता का? ऑफिसच्या लोकांसारखंच राहा काय, मी शिल्लक बोलत नाही. राणी, तू समजूतदार पोरगी आहेस आणि शिकली सवरली आहेस, आता नोकरी करतो, तर तू माझं काय म्हणणं आहे तू समजून घेलीस ना आता. नाही नाही, तसं काही नाही शांता काकू, तुम्हाला तर पहिले म्हटलं मी आता काकू टेन्शन नका घेऊ म्हणून. काकू, तुम्हाला जर एवढा डाऊट वाटत असेल माझ्यावर तर बा राजाला नोकरी सोडून द्यायला लावा.
नाही नाही राणी, असं नको करू, मी आता ऑफिसच करतो.
हा राजा, ऑफिसच कर चांगलं तू, आणि चांगलं दिवेला ऑफिसमधून.
आई तुझं काय म्हणणं आहे?
मग काय म्हणणं आहे का रे? सुट्टी कोणा कोणा घेतली ऑफिसमध्ये? तू समजू नको मले, तर ऑफिसमधून जाऊन आली मी. राणी सगळ्यात पहिला चक्कर ऑफिसमध्ये मारला आणि आम्ही सगळ्या जणींना प्लॅन केला तुमचा पाठलाग करायचा. तुला खरं खरं सांगतो, त्यापासून लपून काहीच ठेवत नाही. आणि तुम्ही दोघं जणींना टूर करायचं ठरवलं होतं आणि तुम्ही ही नाटकं करून राहिले. 10 जणांची मीटिंग आहे, 15 जणांची मीटिंग आहे. सांग राणी, खरी गोष्ट आहे ना? नाही नाही शांता काकू कोण म्हणते? चला बरं ऑफिसमध्ये, आम्ही 10 जण आहो. काय बिचारे खोटे बोलता आता. तर ऑफिसमधून आली ना मी, 5,000 रुपये खर्च झाले माई, बाकीचे तिकिटा केल्या, सगळं केलं माय. आता म्हटलं तुमचा पिछा धरतो आम्ही, काय करावं काय नाही तर. आणि सविता दिसले दिसे नाही तर तुम्ही गाडी बी कॅन्सल करून टाकली. तुमचा दोघांचा पण प्लॅन माहिती आहे बरं मला, समजलं मला काय आहे तर. काकू मला ऑफिसमध्ये जावं लागते, येतो मी.
राणी राणी आई तुला सांगतो मी, माझ्याच्याने तो हस्तक्षेप करू नको. आजपर्यंत तूच माझी जिंदगी घडवत आली, मी तसं घडलो मा मनाविरुद्ध. आता मला मा मनासारखं जगू दे आई तू, नाही तर मग एक दिवस मरण येऊन जाईल.
का रे, कोणतं वाईट जिंदगी केली ती? सांग ना तू, कोणती वाईट जिंदगी केली ती? मनासारखं घडलं नाही घडलं, स्वतःच्या बायकोले लेकराला सोडून दे आणि लोकांच्या मागं लागतो.
आई मला बायको पसंत नसताना तू मला लग्न लावून कोण दिलं सांग पहिले मला, याचं उत्तर पाहिजे.
माय बाई शांताबाई, पाहिनो काय बोलून राहिला हा? बोलू दे बोलू दे, त्याची बोलायची तमन्ना पुरी होते सविता तू आज. राजा ते पसंत नाही का बायको?
मला नाही माहीत.
काय काय कमी आहे तिच्यांदी? हा, दोन दोन लेकरं झाले, घर सांभाळते, आम्हाला सांभाळते, कोणी आलं गेलं सगळं हे करते, आणि तू हे बरोबर करते सगळं. अजून काय पाहिजे रे तुले? सांग ना काय पाहिजे अजून? असं पाहिजे का तुले हिंडगोळ्या? हा शान शौकी ना तू, अवकात तर नाही मग तिले शान शौक करू द्यायची.
आई लोक पाहून राहिले, तू ती तमाशा करू नको.
पाहू दे लोकांना बी, तेले बी समजू दे पोरगा मायले काय सवाल करते तर. त्याले पहिले जाग नाही येत, दोन लेकरं पैदा केल्यावर त्याला जाग येते माय बायको पसंत नाही म्हणून. हा, तिचा जिंदगीचा धिंगाणा करता काय?
आई मग मला कोण फिरू देत नाही तू? हाव चाललो होतो आम्ही दोघं जण चाललो होतो फिरायला. लनिताचो मी घरांदी तेच ते तेच ते तेच ते.
माय बाई शांताबाई, त्या पोरगा गेला हाताबाहेर गेला त्या पोरगा. माय बाई, माय पोरगा तरी पुरला माय बाई. मी तर राजाले भल्लक भोलाराम समजत जा राजाले, पण राजात एक नंबरचा जासूस निघाला.
हा सविता काकू, आहो मी जासूस.
का रे, बाप असा गुणाचा आहे, कोणी मायले अशा वाटते बाप असा आहे तर पोरगा तरी चांगला निघाला पाहिजे. पोरगा बी बायकोला त्रास देतो. हा, बापानं तर जिंदगीभर त्रास दिला.
आशा होती त्यापासून तू चांगला निघशील म्हणून. ती पोरगी तरी पुरली, डबल लग्न केला, सुखी आहे बिचारी. हा पोरगा पाहिजे पोरगा पाहिजे. कोण गे सविता, पोरगा कसा जिंदगी भरातले सांभाळते मायबापाले, तेही पोरच आहेत. मायबापाला उसक दुःख देत नाहीत आणि हे मायबापाला दुःख देतात, हेही पोरच आहेत. कोण घे
सगळं माय गावात जायचं बट्ट्या बोळ करून टाकला आहे ते. किती रुपयाचं नुकसान करून टाकलं मया. सगळी माझी खुशी त्या मातीत मिळवून टाकली. पाहिजे तू आता, आता मी घरीच येत नाही.
नाही येऊ, नको येऊ, नको येऊ रे. ठसा नको करू आमच्यावर आणि धसा नको देऊ आम्हाला. जीव द्यायचे असे जीव देणारे लय पाहिले.
पाहिजे तू आता फक्त, तू म्हणते ना पाहिजे तू.
शांताबाई जीवाचं कमी जास्त करेन ना शांताबाई, असं नको म्हणू ना. सविता त्याचे काय पाय ताट्टा काय द्यायचे मग? काय म्हणते त्याला सांग आता. किती बोलते तो मायबापासमोर. आई त्याला अक्कल जराशी काही हा पसंत नव्हती म्हणते. असं जर माझ्या सुनीने ऐकलं कधी तर काय म्हणेन? म्हणून तो माझ्या सुनीसंग कसं वागून राहिला तो. शरम नाही त्याच्या जीव आले. नाही येऊ दे, नाही येत घरी तर. राज गेला गेला शांताबाई गेला गेला तू. चल ना चल ना. आणि सविता सांगू नको माझ्या सविताले काहीच. नाही माय मी नाही सांगत. पाय बरं बाईचं जीवन लय खराब आहे शांताबाई, पण तुला सांगतो देवानं सोन्यासारखे लेकरं दिले. लोकले सोन्याचे गोळे होऊन लेकरं होत नाहीत. याने एक नाही दोन दोन लेकरं दिले आणि याचे गुण पाहिना. आता लेकरं शाळा शिकवा काय करा आणि हा बाय काय करते. पाहून घ्या मंडळी, पाहिलं ना तुम्ही? जाऊ द्या त्याला आता. आता जीवाचं काही करते, घरी येत नाही म्हणते, आता काय काय करते त्याच्या मनानंच करू देतो. तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा, नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. चला मग आता आपलं झालं लोणावळा कॅन्सल, 5,000 डुबली शांताबाई. चला मग आता उद्या काय होते काय नाही, घरी येते नाही येत, तुम्हाला आता व्हिडिओ पाहिल्यावरच समजेन. चला मग व्हिडिओ पूर्ण पहा, भेटू आपण नवीन विषयासोबत नवीन भागात. पोंगे पोरगा पोरगा किती मायबापाला आशा असते पोराची, आणि हे असे पोरं निवडले काही कामाचे नाही आहेत. पोरी तरी पुरले. पंगे पंगे सविता पंगे, काय करू मी? शांताबाई रडू नको शांताबाई, चल घरी चल. थांब मी त्याला फोन करून देतो, तुम्ही घरी जा म्हणून. थांब शांताबाई. हॅलो हॅलो गुड्डी, मी बोलू राहिली तुझी सासू सविता. बोला बोला आई. आई लवकर या, आपली ट्रेन येते आता. गुड्डी आम्ही काही दोघे जणी येत नाही, तुम्ही जासान तर जाऊन ये. आई कहून तुम्हाला पहिले म्हटलं मी एकदा ठरवलं तर ठरवलं आई, कॅन्सल करत नाही. आम्ही जाऊन येतो. जेवढा जणी आल्या पुष्पा काकू नाही म्हणते, आम्ही जेवढा जणी या तेवढा जणी जाऊन येतो, संगीता काकून मी. ठीक आहे, भाड्याचे पैसे घेऊन येतो त्या आईच्या घरून. हा ठीक आहे गुड्डी, ठेव, जा मस्त फिरून ये.
शांताबाई रडू नको शांताबाई. काय करू सविता, चल पाय चांगलं सांगशील घरी येत नाही म्हणते, धमक्या देतात मायबापाले. चल सविता, अरे अरे चक्कर चक्कर येऊन राहिले सविता मध्ये, चक्कर येऊन राहिले. अरे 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 कुणी अरे अरे शांताबाई shantabai पडली पडली.